काय विकास केला या इंदापूर शहराचा, काय विकास केला. गेले एकोणीस वर्ष ती मंत्रिमंडळात असताना त्यांना मतं आज मागत फिरत आहेत.
कट करा. शेअर केलंय.
त्यांना मतं मागण्याचा मी सांगतो की मतं मागण्यास सुद्धा त्यांना आज अधिकार नाही. त्याचं कारणच असं आहे, गेले अकरा वर्षापासून दोन हजार चौदाला मामा मंत्री झाले, आमदार झाले. गेले साडेतीन वर्ष, अडीच वर्ष राज्यमंत्री आणि एक वर्ष कॅबिनेट मंत्री असा मामाचा प्रवास आहे. तेवढ्यात इंदापूर शहरासाठी सातशे ते आठशे कोटी रुपयाचा निधी देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर दत्ता मामा भरणेंनी केलेलं आहे. विकास विरोधातली नगरपालिका असताना सुद्धा निधी देण्याचं काम मामाने केलं. आज विरोधक काय सांगतात, मामाने काय केलं म्हणून सांगतात, त्यांना आवर्जून मी आज सांगतो, इंदापूर शहरातली कोर्टाची बिल्डिंग असेल, आपल्या कचेरीची बिल्डिंग असेल, नगरपालिकेची बिल्डिंग असेल, I T आयची बिल्डिंग असेल, बांधकाम विभागाचं ऑफिस असेल, तर अनेक बिल्डिंग उभा करण्याचं काम जर कुणी केलं असेल तर ती भरणे मामाच्या.
चालू झालाय. अहो नाही होत.